नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव समाधान जाधव, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आलेलो आहे. आज आपण आलेलो आहोत कुराड येथील शेतकरी यांच्या अ, विठ्ठल भाऊ तेली यांच्या शेतावर. नमस्कार दादा.
नमस्कार सर, नमस्कार.
अ, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
सर, माझं नाव श्री विठ्ठल मानकचंद तेली, राहणार कुराड खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
बरं, मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट चौतीस.
बरं.
तर साहेबांनी सांगितल्या माहितीप्रमाणे मी साहेबांची ट्रीटमेंट घेतो आहे आणि हे ग्रीक गुरूंचं ख जे खत आहे सर, हे चांगल्या प्रकारचं आहे. हे जी मी अद्रक जी लावली आहे तीन तारखेला, तीन जून एकोणीसशे आपलं दोन हजार चोवीस रोजी, तर त्यामुळे पहिल्या अद्रकचा आणि हा अद्रकचा भो फार फरक पडलेला आहे आणि जमीन अशी भुसभुशीत झालेली आहे.
बरं, आपल्याला हे ग्रोग्रीन वापरण्याच्या अगोदर ह्या अद्रकची कंडिशन काय होती आणि ते वापर केल्याच्या नंतर आता किती दिवस झाले वापर करून?
हे ग्री ग्रोन खत वापरल्याच्या जवळजवळ पंधरा दिवस झाले सर आता.
बरं.
आणि पहिली कंडिशन म्हणजे असं अद्रकला पिंगटपणा होता आणि लय लहान लहान होती ती, मनासारखी एवढी तिची वाढ झालेली नव्हती.
हां. बरं. बरं.
पण हे ग्री ग्रोन टाकल्यानंतर तिची क्वालिटी पण आली आणि त्याच्यानंतर जमीन भुसभुशीत पण झाली.
हां. बरं.
त्याच्यानंतर मग आम्ही ते न्यूट्रीची गोची कॅन्ड सोडली.
बरं.
त्या कॅन्डमुळे पण फुटवे चांगल्या प्रकारचे निघालेले आहेत आणि अद्रक एकदम सुपर पद्धतीने.
बरं. बरं.
मी शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की बुवा इतर खतं, रासायनिक खतं वापरण्याऐवजी हे ग्रो ग्रोग्रीनचं जर खत वापरलं तर अतिशय फायद्याचं राहील आणि प्रत्येकासाठी उपयुक्त राहील.
बरं, म्हणजे तुम्ही आपले अ, याच्यावरती अ, संजीवनी, बायोस्टिम्युलंट या आणि न्यूट्रिग्रो आणि ग्रो ग्रीन नाईन या तिन्ही प्रोडक्टचा वापर करून तुम्ही समजा समाधानी आहात?
हो हो, समाधानी सर मी.
बरं.
याच्यावर मी पोलाद आणि संजीवनी इंजेक्शनचा फवारा केलेला आहे, कारण याच्यावर असे पांढरे चट्टे पडलेले असत होते पानावर, ते पण आता जवळपास नव्याण्णव टक्के क्लिअर झालेले आहेत.
बरं. बरं. तर शेतकरी मित्रांनो, आपण यांच्या अद्रकीचं स्टम वगैरे हे सगळं बघू शकतो. आता यांच्या अद्रकची क्वालिटी काय आहे काय नाही. आणि अगोदर एक पंधरा दिवसापूर्वी यांची अद्रक अ, या पद्धतीची होती आणि आता या पद्धतीचं दिसतंय, आपण बघू शकतो.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल दादा, ह्या प्रोडक्टचा वापर केला पाहिजे का? आणि तुम्ही आता तुमच्या अं, वांगे आणि परत तुमचं स्वतःची कॉटन आहे समजा, तर त्याला पण तुम्ही वा- वापरणार आहात का?
हां, हो हो मी सर याच्यापुढे रासायनिक खताचा वापर न करता ग्रो ग्रीनचा वापर, ग्रो ग्रीन नाईनचाच वापर करणार आहे.
बरं.
कारण याच्या पण जबरदस्त फायदा आहे. जमीन भुसभुशीत होते, माल क्वालिटीवर येतो आणि फळधारणा पण चांगली होते.
बरं.
प्रत्येक शेतकऱ्याने याचा वापर केला तर अ, आपलं भारत स्व पै झाल्याशिवाय राहणार नाही.
बरं.
अ, पैसे पैसे भरमसाठ मिळतील आणि भारताचे सर्व नागरिक सुखी समाधानाने जीवन जगतील अशी मी आशा बाळगतो.
बरं, चालेल, धन्यवाद.